नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचेच म्हणजे चोवीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. चला सुरू करूया या व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, चोवीस तारखेला तीन हजार एकशे शेहेचाळीस कांदा गोण्याची आवक होती, तर सरासरी बाजारभाव शंभर ते एकवीसशे दहा रुपये हा निघाला. आता जाणून घेऊया क्वालिटीनुसार कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे. नंबर एक क्वालिटीच्या कांद्याला पंधराशे एक ते एकोणीसशे रुपये बाजारभाव मिळाला आहे. नंबर दोन क्वालिटीच्या कांद्याला एक हजार एक ते दीड हजार रुपये बाजारभाव निघाला आहे. नंबर तीन क्वालिटीच्या कांद्याला शंभर ते एक हजार रुपये असा बाजारभाव मिळाला आहे. गोल्टी कांद्याला दोनशे ते सोळाशे रुपये असा बाजारभाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊयात कांदा गोणी व ब त्यांचे बाजारभाव. चारशे छत्तीस कांदा गोण्यांना भाव मिळाला अठराशे एक ते एकोणीसशे रुपये. दोन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे सतराशे एक ते अठराशे रुपये. चार हजार सत्त्याऐंशी कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे सोळाशे एक ते सतराशे रुपये. दोन हजार आठशे तेहतीस कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे पंधराशे एक ते सोळाशे रुपये. सहा हजार तीनशे सत्तावन्न कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे बाराशे एक ते पंधराशे रुपये. चार हजार तीनशे त्र्याहत्तर कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे एक हजार एक ते बाराशे रुपये. पाच हजार एकशे चौसष्ट कांदा गोण्यांना भाव मिळाला पा पाचशे एक ते एक हजार रुपये. चार हजार ए एकशे सहासष्ट चार हजार एकशे सहासष्ट कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे शंभर ते पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील चोवीस पाच दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा व जास्तीत जास्त शेअर करा.